असं काय करतोस उद्या कामाहून लवकर येणार होता मला मुंबईला फिरायला नेणार होता मला कुटुंब साडी घेणार होता मला मोबाईल घेऊन देणार होता राजा हे माझ्या सोन्या किती रडवशील मोबाईल साठी एकदाच टाक टाकणं मला मोबाईल व्हायन मोकळा तुझा मोबाईल कुणी नेला आणि गेला बाई माझा राजा गेला

बघा ना ग कस अमिताभ आणि दिसतोय हे राजा अरे उठ ना लवकर तुला भेटायला येला केबलवाला आला मी लगेऊन तयार आहे दुधवाला मला बघून रडतो या पाववाला तुला बघून सावकार थंडगार झाला हे राजा अरे असं काय करतोस रे येड्या वाणी तुला जायचं होतं ना मग ह्या सगळ्यांचं बिल चुकता करून जायचं होतं ना एवढा लवकर कसा मेला गेला बाई माझा राजा गेला अग गेला बाई माझा राजा गेला माझ्या सोन्याला आंघोळ घाला आधी सा सोडा त्याची चैन अंगठी काढा सोन्या ए माझ्या सोन्या तुझी आठवण येईल एकही वस्तू मी घरात ठेवणार नाही सोन्या समजलं ना मी काय बोलते तुझे कपडे मी भांडवाली दे ला देईन तो पकडा येईल पिठाचे डबे घेईन तुझ्या चपलावर आठ पावला सुन येईन तुझे दागिने मोडायला उद्याच नेईन राजा तुझा दिवस भारी करी ठेवीन आणि मग मी वर जेवीन तू तर पडवर दारू पेला आणि गेला बाई माझा राजा, राजा गेला गेला बाई माझा राजा गेला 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 नोका गेला माझा राजा खरंच माझा पोपट पो उडून गेला आता कुठ शोधू त्याला रमेश लव राजा हे राजा तिथे नीट झोप बर का बिलकुल हालचाल करायची नाही डार्लिंग समजलं ना तुला सांगून ठेवते हालचाल करायची नाही लोक घाबर दिल्या करू नको तू प्रतीक भाई राजा मसनात गडबड करू नको का आणि तो तोंडातला सोन्याचा मनी गिळू नको उद्या राक्ष उडायला आले ना मी मग मला भेटला पाहिजे कस <laughs> कसा घरगुती गोंधळ केला आणि गेला बाई माझा राजा गेला